नमस्कार, पारंपरिक recipes मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण तोंडाची चव बदलणारा टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. तर इथे मी 1 वाटी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाण्यामध्ये एखादा तरी खवट शेंगदाणा हा असतोच, तर तो काढून टाकायचा आहे लगेचच. तर इथे आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झाला की आता आपण यामध्ये शेंगदाणे ॲड करूयात. मीडियम फ्लेमवर छान असे हे जे शेंगदाणे आहेत एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर आज आपण इथे टोमॅटोचा व हिरवी मिरचीचा असा ठेचा बनवणार आहोत. तर ठेचा बनवताना कोणताही ठेचा जर तुम्ही बनवत असाल तर शेंगदाणे हे अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजेत, ते एकदम छान असे डाग पडस तोपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे हे छान असे भाजून घेतल्यानंतर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी गॅसची फ्लेम ही लो ठेवलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर आता याच तव्यामध्ये आपण मिरची भाजून घेणार आहोत. तर इथे मी साधारण 9 ते 10 या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या कमी तिखटवाल्या आहेत. तुम्हाला जर आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही त्या जास्त तिखटवाल्या हिरव्या मिरच्या असतात ना त्याही घेऊ शकता. तर इथे मी मिरच्या या लगेच आत्ताच धुवून घेतलेल्या होत्या, त्यामुळे लगेचच यामध्ये तेल ॲड करणार नाही आहे, नाहीतर ते अंगावर उडू शकतं. याला हलकेसे डाग पडस तोपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. साधारण एक 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवरच हे भाजून घ्यायचे आहेत. छान असे डाग पडलेले आहेत. आता यामध्ये आपण एकच चमचा तेल ॲड करूयात. तेल ॲड केल्यानंतर या 2 मिनटं छान अशा परतून घ्यायच्या आहेत. तर हा टोमॅटो मिरचीचा ठेचा बनवताना तुम्ही या ज्या मिरच्या आहेत ना, जेवढा डाग पडस तोपर्यंत भाजताल ना तेवढाच हा ठेचा इतका खायला अप्रतिम लागतो ना, तुम्ही या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच चवीला भन्नाट लागतो हा. तर आता आपण मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपण एक 8 ते 9 लसणाच्या पाकळ्याही ॲड करूयात. यामध्येच याही भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. यामध्ये एक्स्ट्राचं असं तेल ॲड करायची अजिबात गरज नाही. हाय फ्लेमवरच याही भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. लसणालाही हलकेसे डाग पडस तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर मिरची व लसूण भाजत आहे. फ्लेम हा इथे मी लो ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण हा टोमॅटो चिरून घेऊयात. तर इथे मी हे 3 टोमॅटो घेतलेले आहेत, पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता याचा वरचा जो भाग असतो तो काढून टाकायचा आहे. तर इथे एक टिप सांगणार आहे मी तुम्हाला टोमॅटो मिरचीचा ठेचा बनवताना. इथे तुम्ही जे टोमॅटो घेताल ना याला अजिबात बारीक चिरून घ्यायचं नाही आहे, याचे एकदम जाड जाडच फोडी ठेवायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता, असे 4 भाग केल्यानंतर हे याला असे मोठ्या मोठ्या भागमध्ये त्याला कट करून घ्यायचं आहे, कारण आपण इथं हा टोमॅटोचा ठेचा बनवत आहोत. जास्त तुम्ही याचा बारीक कट केलं ना तर याचा एकदम ठेचा जो बनवताना त्याचा एकदम असा गाळ बनतो, तसं नाही झालं पाहिजे, खाताना लागला पाहिजे टोमॅटो मिरची.
तर टोमॅटो व हिरवी मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी तुम्हाला आणखीन एक टिप सांगते. तुम्ही जे टोमॅटो घेताल ना ते जास्त झालेले म्हणजेच खूप पिकलेले घ्यायचे नाही आहेत, ते थोडेसे कच्चे राहिले असतील तेच घ्यायचे आहेत. तर टोमॅटो कट करताना इथे मी लसूण व मिरची हलकीशी भाजून घेतलेली होती. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे ॲड करूयात. आता हेही आपण हलकंसं परतून घेणार आहोत. फ्लेम मीडियम ठेवलेला आहे. आता परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण जे टोमॅटोच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या ॲड करूयात. आता याही एक साधारण हाय फ्लेमवर 2 ते 3 मिनटं छान असे परतून घ्यायचे आहेत. टोमॅटोलाही हलकेसे डाग पडलेच पाहिजेत, त्याने चव खूप छान येते, हे लक्षात ठेवा. तर इथेही मी तुम्हाला एक टिप सांगते, जर तुमच्याकडे थोडेसे कच्चे टोमॅटो जर नसतील, पिकलेले असतील तर तेही चालतील, फक्त परतताना जास्त परतून घ्यायचे नाही आहेत. हाय फ्लेमवर 1-2 मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सर्व लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, टोमॅटोलाही हलकेसे डाग पडस तोपर्यंत आपण हे छान असं परतवून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे जे मिरची, लसूण व टोमॅटो आहे हे अजिबात आपल्याला थंड करून घ्यायची गरज नाही. तुम्ही ते बघू शकता, एकदम छान असं हे भाजून घेतलेलं आहे आपण सर्व. आता याला आपण लगेचच ठेचून घेणार आहोत, म्हणजे याचा लगेचच तुम्ही ठेचा बनवू शकता, याला अजिबात थंड करायची गरज नाही. तर ठेचा बनवण्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. तर यामध्ये मी आधीची रेसिपी बनवण्यासाठी लसूण ठेचून घेतलेला होता. तर आता यामध्ये आपण सर्वात आधी शेंगदाणे हे बारीक करून घेणार आहोत. तर टोमॅटो मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथे हे जे शेंगदाणे आहेत याचा एकदम असा बारीक कूट नाही झाला पाहिजे. ठेचा म्हणलं की शेंगदाणे हे थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, हे अशा प्रकारे आपण शेंगदाणे हे थोडेसे जाडसरच ठेवलेले आहेत. आता यामध्ये आपण जी भाजून घेतलेली मिरची, लसूण, जिरे, टोमॅटो आहे, आता हे आपण यामध्ये ॲड करूयात. हे सर्व ॲड करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. कोथिंबीर इथे मी ही देठासकटच घेतलेली आहे, शक्यतो देठासकटच घ्या, त्याने चव खूप छान येते या ठेच्याला. आता यामध्ये आपण अर्धा चमचा धने पावडर ॲड करूयात, 1 मोठा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ ॲड करूयात. हे एवढेच आपल्याला इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करायचे आहेत, अजून काही ॲड करायचं नाही आहे यामध्ये. आता हे सर्व आपण ठेचून घेऊयात. तर तुम्ही इथे विचार करत असाल की हे मिक्सरलाही बारीक करता येईल का? हो येईल, पण कसं आहे ना, याचा एकदम असा गाळ होईल, तर आपल्याला हे तसं नको आहे. ठेचा कसा पाहिजे, थोडासा जाडसरच हवा, तरच तो खायला एकदम मजा येते.
तर तुम्ही इथे बघू शकता हा असा पाहिजेल आहे ठेचा. टोमॅटो व हिरव्या मिरचीचा आपण इथे झणझणीत असा ठेचा बनवलेला आहे. तर भाज्या खूप खाल्ल्यात आता आपण, आता आपल्या तोंडाची चव बदलायला तर हवीच. तर तोंडाची चव बदलणारा टोमॅटो आणि हिरवी मिरचीचा एकदम झणझणीत असा ठेचा आज आपण इथे बनवलेला आहे. एकदा हा असा माझ्या पद्धतीने टोमॅटो व हिरव्या मिरचीचा ठेचा एकदा घरी नक्की ट्राय करून बघा व कसा झाला ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. खूपच टेस्टी, खूपच अप्रतिम बनतो हा ठेचा. तर आपण आहोत महाराष्ट्रीयन, आपल्याला जेवणाबरोबर ना चटणी ठेचा काही ना काहीतरी हवंच असतं. तर अशा प्रकारे तुम्ही एका वेगळ्या पद्धतीने म्हणजेच माझ्या पद्धतीने हा अशा प्रकारे टोमॅटो व हिरव्या मिरचीचा ठेचा एकदा करून बघा. तुम्ही याची चव कधीच विसरणार नाही, इतका अप्रतिम बनतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.